जान्हवी अभिजित उमळे. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाकंबे. मी आज तुम्हाला बाबांविषयी एक नाटक दाखवणार आहे. मी माझ्या नाटकाला सुरू करते.
आवाज मोठा कर. हां, मोठा आवाज कर.
1, 2, 3, 4, 5, 6. शिट, हे तर मी मगाशीच मोजलेलं. बघताय काय, मी खूप हुशार आहे. मला तर शून्याचा पाढा पण येतो. म्हणून दाखवू. 0 1 0, 0 2 0, 0 3 0, 0 4 0, 0 5 नाही. म्हणजे शून्याचा पाढा पण किती कठीण असतो ना. माझी एक मैत्रीण आहे दिव्या, तिला अंकगणितात 0 मार्क पडले म्हणून तिची आई तिला म्हणते कशी, अगं ए दिव्या, कठीण आहे ग बाई तुझं. म्हणून म्हटलं कोणताही पाढा तोंडपाठ नसेल तरी चालेल, पण शून्याचा पाढा तोंडपाठच असायला हवा. आहे की नाही मी हुशार आहेच मुळी. माझे बाबा मला हुशार मुलगी बोलतात, पण माझी आई मला असं कधीच नाही म्हणाली. अहो, फक्त एकदा औटासाठी 1 मार्क कमी होता त्याला, तर मला म्हणते कशी, अगं त्या शेजारचा समर्थ बघ, त्याला इंग्रजीत आणि गणितात पैकीच्या पैकी मार्क असतात, नाही तर तू. मग मीही बोललो, ए आई आई, मग तू 17चा पाढा म्हणून दाखव बरं. आहा, आजवर खाल्लं नसेल, फटक्या तिने एकदमच खाऊ घातले. पण माझे बाबा तसं नाहीये. माझे बाबा प्रेमाने सांगतात आणि समजून सांगतात. हा, पण काय करायचं, ते वेळच देत नाही. कधी इकडे असतात तर कधी इकडे असतात. पण हा, जेव्हाही माझे बाबा घरी येतात ना, तेव्हा आमची दंगामस्ती करण्याची एकच फेवरेट जागा, ते म्हणजे आमचं हे टेनिस. इथेच बसून आम्ही चांदण्यांकडे बघतो. माझे बाबा म्हणतात चांदण्या लुकलुकतात म्हणजे आपण त्यांच्याशी बोलायला लागलं तर त्या हो किंवा नाही, म्हणजेच आपण त्यांच्याशी बोलायला लागलं ते आपल्याला हो किंवा नाही अशी उत्तरे देतात. त्या दिवशी पण बाबा घरी येणार होते. बघा ना, कित्येक महिन्यांनी बाबा घरी येतात तर सगळ्यांनी खुश व्हायला हवं की नाही. ही आई तर नुसती ससर ससर होती. दाराची बेल वाजली म्हणून मी उघडायला चालले, ताईने मला थांबवलं. कित्येक दिवसांनी काका काकी आले होते आणि त्यांच्यासोबत खूप सारी माणसंही होती. त्यांच्या हातात मोठी पेटी होती. त्या पेटीला बघून आई रडायला लागली.
जवळ घे ना माईक.
आई रडायला लागली आणि काका काकी मामा हीही सगळी रडायला लागली. मग मला खूप भीती वाटली. आज बाबा येणार होते ना काकी, आज बाबा येणार होते ना. आई त्या माणसाला बाबाच्या नावाने हाक मारून रडतीये.
मला बाबांशी बोलायचंय. काकी, मला सोड, मला बाबांशी बोलायचंय. माझ्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर देणार ते लोक माझ्या बाबांना कुठेतरी घेऊन गेले. तेव्हापासून आमच्या घरात कोणीही हसलं नाही, धड बोललंही नाही. माझे बाबा सांगायचे हसायचं, पण बघा ना, ही आई तर नुसती रडतीये.